हो, आधी सगळे काय यार, फ्रेम चालू आहे यार, काय काय मारा रे.
वंचित बहुजन आघाडीच्या मोर्चा RSSच्या कार्यालयावर धडकतोय. स्वतः Sujat Ambedkar हे RSSच्या कार्यालयात जाणार आहे आणि त्या ठिकाणी ते त्यांच्यासोबत अमित भुईगळ आणि शमीभा हे देखील आहेत.
हा, फ्रेम चालू आहे.
मीडियावाल्यांना विनंती आहे, गोंधळ नका घालू. नाही बोलले, नाही बोलले, अलीकडच्या बाहेर जातो. बाहेर येऊ द्या. सगळ्यांना विनंती आहे, लांब चला, जागा मोकळा करा रे, मोकळा करा.
हो, या थोडं मागे मागे, हा.
एक मिनिट, मीडियावाले सगळ्यात चार हात लावा, म्हणजे सगळं दिसतंय ना. लांब लांब. तुम्ही कार्यकर्ते पक्षाचे का मीडियावाले? तुम्ही तरी कॉपरेट करा ना.
थोडं मागे मागे
तुम्हाला थोडी फ्रेम मध्ये यायचंय, वा मागे.
थोडं मागे सर.
तुम्ही थोडी फ्रेम मध्ये येणार आहात, वा मागे.
अरे लवकर नका ना आता.
हो आधी काका
थोडं मागे या मागे.
चला मागे मागे.
थोडं या, धक्का नका करू.
Okay okay.
मीडियावाले फ्रेम मध्ये आले तर कारवाई करतील ना? मीडियावाले फ्रेम मध्ये आले तर RSS कारवाई करेल तुमच्यावर.
अरे पीछे आओ ना भाई.
थोडं मागे या ना. हा चला या मागे.
चलो या या मागे
आधी काका मागे या.
थोडं मागे सारखं ना राव सगळे.
थोडं मागे या. यार, तू कुंभारा कुठं उचल बाबा. तो आधी काका मोबाईल पिछे लो.
बस.
सर्वांना इथे उपस्थित जय भीम.
थोडं मागे भाऊ भाई.
आज वंचित बहुजन आघाडीचा RSS विरुद्ध मोर्चा पोहोचलेला आहे. आज वंचित बहुजन आघाडीचा हा मोर्चा पोलिसांनी बॅरिकेड लावून थांबवलेला आहे. गिफ्ट आणले होते ते RSSच्या वतीने, पोलिसांच्या वतीने साहेबांनी स्वीकारायचे, आमच्या वतीने स्वीकारणं मान्य केलेलं आहे. म्हणून आम्ही हे गिफ्ट जे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणले, भारताचा झेंडा, रजिस्ट्रेशन ऍक्ट आणि तसंच भारताचं संविधान, हे पोलिसांना देणार आहोत आणि पोलीस आमच्या वतीने ते RSS वाल्यांना गिफ्ट करणार आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि म्हणून या प्राथमिक स्वरूपामध्ये सगळ्यात पहिलं गिफ्ट हा भारताचा राष्ट्रध्वज हा पोलिसांना देणार आहे.
मोबाईल मागे घ्या ना.
आम्ही तो थोडं मागे ना, आम्ही
दादा हात लाव ना.
थोडं मागे सरक ना. अरे हे
टाका ना यार. संतोष थोडं मागे घ्या ना. अरे थोडं मागे घ्या. दादा दादा इकडे बघा.
ही दुसरी गोष्ट
कॅमेरा मोबाईल.
आणि तिसरी गोष्ट
हे
हा घेतलं.
दादा इकडे समोर.
बेटे कितना नीचे देख ले, केसराड़ से तो नीचे है।
अरे
बोल.
25 थोडा हटा. दादा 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 इथे.
अरे अभी थांबा थांबा थांबा. थोडं मागे या, धक्का लागेल, मागे मागे या थोडस मागे. जागा करा, जागा करा, जागा करा, जागा करा, जागा करा, जागा.
लोटू नका.
माझ्या पक्षात कोण लोक
हो
सगळे औरंगाबाद, सगळे औरंगाबाद लोकल आहेत.
ऐका ना, ऐका.
नीट बाईट घ्या, सगळ्यांना पुढे येऊ द्या, सगळे बाईट घ्या.
ठीक आहे, रोलिंग.
चला थांबा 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 थांबा. सगळ्यांचे माईक लागलेत. कोणासाठी थांबायचं अजून? थांबतो थांबतो थांबतो.
एक मिनिट, सगळ्यांचं झालंय. पत्रकार बांधवांना एवढी सूचना आहे की ही शेवटची प्रेस कॉन्फरन्स, पीसी किंवा बाईट समजू. जे विचारायचंय आत्ताच विचारून घ्या.
बरं, असं आहे की तुम्ही RSS ला देणार होते सगळं हे, परंतु RSS कडून आपलं हे स्वीकारण्यासाठी एकही व्यक्ती आला नाही.
सुरू करा.
तुम्ही ते पोलिसांना दिलंय. हे तुमच्या मोर्चाचं यश की अपयश?
हे बघा, तुम्हाला आता कसं इंटरप्रिटेशन करायचं हे तुमच्यावरती आहे. आपण ह्याचा असा महत्वाचा अर्थ काढू शकतो की RSSचा एकही माणूस भारताचा झेंडा, भारताचं संविधान आणि Maharashtra registration public registration act स्वीकारायला समोर नाही आलं तर आपण हे मानू शकतो का की ह्या गोष्टी त्या मानत नाहीत, भारताचं संविधान ते मानत नाहीत, भारताचा राष्ट्रीय ध्वज ते मानत नाहीत आणि महाराष्ट्राचा पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट ते मानत नाहीत, हे आपण गृहीत धरू शकतो का? दुसरी गोष्ट, ही एक पब्लिक कर्टसी किंवा प्रोटोकॉलचा भाग होतो की संविधान, भारताचा ध्वज, राष्ट्रध्वज किंवा एक ऍक्टची कॉपी कोण देतं तेव्हा तो स्वीकार करावा, कारण हा तुमचा वैयक्तिक सन्मान नाहीये, हा त्या संविधानाचा सन्मान आहे आणि त्या राष्ट्रीय ध्वज आहे. आणि जेव्हा तुम्ही राष्ट्रीय ध्वज किंवा संविधान स्वीकारायला नकार देता तुम्ही त्याचा अपमान करता.
उभं राहा.
आणि आमचं जे म्हणणं होतं की RSS संविधान चौकटीत नाहीये, RSS संविधानाच्या चौकटीत नाहीये, RSS हे रजिस्टर्ड नाहीये, हे तिकडे यांनी न उपस्थित राहून सिद्ध करून दाखवलेलं आहे.
पुढची भूमिका काय?
आमची पुढची भूमिका ही RSSचं ग्राउंडवर जमिनीवरती खोडून काढणे. शेवटच्या माणसाला RSS किती धोक्याचं आहे, RSS जो समाजामध्ये विष पसरवतो तो विष पुसून काढणं आणि त्याचबरोबर RSS ने जे समाजामध्ये तेढ निर्माण केली ती तेढ काढून अमन, शांती आणि परत एकदा बंधुभाव याची वातावरण महाराष्ट्रामध्ये उपस्थित करून देणं.
RSSच्या बंदीचं आंदोलन संपलं आहे की आता सुरू आहे?
दोन मागण्या होत्या, त्यातली पहिली मागणी म्हणजे गुन्हे मागे घ्यावेत आणि RSS वर बंदी घालावी. या बाबतीत इथून पुढे कशी वाटते?
आम्ही गुन्हे मागे घ्यावे ह्याच्यावरती ठाम आहोत आणि त्याची आम्ही न्यायालयीन रस्त्यावरची ही लढाई लढू. दुसऱ्या बाजूला RSS हा 100 वर्षे जुना संघटन आहे आणि ह्यांच्याशी लढाई ही मोठ्या प्रमाणावरती चालू आहे आणि ही लढाई कोर्टातली किंवा रस्त्यावरची नसून RSS ची लढाई ही थेट वैचारिक लढाई आहे आणि ती लढाई बराच वेळा आम्ही पुढे चालू राहील आणि आता आम्ही सक्षमपणे नक्कीच लढू.
पुढची रणनीती काय तुमच्या आंदोलनाची आता पुढची?
आज हे आंदोलन जे झाले ते इथे मी मानतो की हे सक्सेस झाले. का? कारण महाराष्ट्राच्या नाही तर भारताच्या इतिहासामध्ये हे पहिलं असं आंदोलन होतं की कोणी हिंमत करून RSSच्या कार्यालयावरती आंदोलन करणे. पोलिसांचा इंदा बंदोबस्त कधीही औरंगाबादने बघितला नाही. औरंगाबादमध्ये 3 ते 4 दंगली घडताना वाचल्यात आणि एक दंगल घडून सुद्धा गेली. ही दंगल घडत असताना सुद्धा 300 कमांडो बाहेरनं, 3000 कमांडो कधीही बाहेरनं बोलवले गेले. आज औरंगाबाद पोलीसकडे एवढा मोठा स्टाफ उपस्थित असताना 3000 कमांडो बाहेरनं बोलवले गेले, 3000 एक्स्ट्रा स्टाफ बाहेरनं बोलवला गेलाय, CRPF जवान बोलवले गेलेत आणि त्याचबरोबर क्विक रिस्पॉन्स टीम सुद्धा बोलवली गेली. ही कशासाठी बोलवली गेली, ही कोणासाठी बोलवली गेली, ही कोणाच्या विरुद्ध बोलवली गेली? आम्ही अशी लोक जे संविधान धरून आंदोलन करतो, बाबासाहेबांचं नाव घेऊन आंदोलन करतो, प्रत्येक मुद्द्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शांतीने मोर्चा काढणार आणि शांतीचा कुठेही भंग होणार नाही या पद्धतीचे आम्ही आवाहन केलंय आणि नुसतंच आवाहन नाही केलं तर ते आम्ही पाळलं सुद्धा आहे. पण तरी एवढी मोठी फोर्स ही कोणाच्या सांगण्यावर येते आणि कोणाला प्रोटेक्शन द्यायला येते, हा मुद्दा आज महत्वाचा इथे उपस्थित राहिलेला आहे.
हे आंदोलन आता संपलं का?
संपलंय का?
का काय
का संघावर
आजचं हे आंदोलन इथे यशस्वीपणे पार पडलेलं आहे. RSSनी भारताचं संविधान आणि राष्ट्रीय ध्वज हे स्वीकार करायला नकार देऊन त्यांची भारताच्या ध्वजाबद्दल आणि संविधानाबद्दल भूमिका काय ही स्पष्ट करून RSSनी स्वतःला एक्सपोज केलेला आहे. दुसऱ्या बाजूला एवढा मोठा जनसमुदाय RSSच्या विरुद्ध रस्त्यावरती उतरू शकतो, ह्यांनीच महाराष्ट्रामधल्या तळागाळातल्या माणसाला जो भरोसा, कॉन्फिडन्स आणि ताकद मिळणार आहे तिकडनंच आमची जिंकणं हे पुढे तके आहे.
संघावर बंदी आणण्यासाठी लढाई अशीच कायम राहणार का आणि पुढचं पाऊल काय?
संघावरती बंदी आणण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी लढत राहू. सत्ता आली तर नक्कीच संघावरती कारवाई करू. पण आपल्याला हे पण समजून घ्यायचं आहे की आतापर्यंत इतके वर्ष जे काँग्रेस सत्तेत बसले होते त्यांनी संघाशी हात मिळवणीच केली होती. इतके वर्ष काँग्रेसला संघावरती कारवाई करणं, नॉन रजिस्टर्ड संघटना आहे त्यांच्यावरती कारवाई करणं, ते इतक्या मोठ्या प्रमाणावरती मोबिलायझेशन करतात त्याच्या जोरावरती कारवाई करणं, ते जो चंदा इकट्ठा करतात त्या वर्गणीचं टॅक्सेशन भरतात का, त्याची पोच सरकारला देतात का, या कारणावरनं कारवाई करणं. आणि सर्वात महत्वाचं जे दसऱ्याला शस्त्र मिळालेले आहेत, ऑटोमॅटिक सेमी ऑटोमॅटिक वेपन्स मिळालेले आहेत, त्याच्या जोरावरती कारवाई करणं इकडच्या इतर पक्षांना शक्य होतं. पण हे कोणी केलं नाही, कारण ह्यांच्यामध्ये ताकद नाही, ह्यांच्यामध्ये हिंमत नाही. RSS ची वैचारिक लढाई ही कोणी लढू शकतं तर ते फक्त आणि फक्त इकडचे आंबेडकरवादी, आणि आज वंचित बहुजन आघाडीने मोर्चा काढून तेच दाखवून दिलेलं आहे.
एक महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही जे म्हणताय संविधान मानत नाहीत किंवा राष्ट्रध्वजाला मानत नाहीत किंवा 15 ऑगस्ट साजरा करत नाही, पण मात्र हे गोळवलकरांचे विचार कालबाह्य झालेत असं पाठीमागे एकदा RSSने जाहीर केलं होतं.
ते काहीही बोलू देत, माझं एवढंच म्हणणं आहे की वक्तव्यांपेक्षा मी कृतीला जास्त मानतो. जर कोणाकडे ऑटोमॅटिक रायफल्स असतील, AK-47 असेल आणि दुसऱ्या बाजूला ते मंचावरती येऊन म्हणत असतील की आम्ही शांतीपूर्वक राहतो, आम्ही अहिंसकवादी आहोत, तरी मी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण त्यांच्या घरामध्ये AK-47 आहेत आणि ह्या मुद्द्यावरती पण माझी भूमिका सेम आहे.
असं आहे की बावनकुळे असं म्हणाले की जे संघाला विरोध करतात तेच खरे दहशत.
माझं बावनकुळे साहेबांना एवढंच म्हणणं आहे की आपण निवडून आलेले सदस्य आहात, आपण स्वतः कायदा समजावा आणि हे समजून घ्यावं की जे रजिस्टर्ड नाही आहेत, ज्यांच्याकडे इलिगल चंदा येतो आणि ज्यांच्याकडे इलिगल वेपनरीज आहेत, ह्याची डेफिनेशन होते दहशतवादाची. जे बाबासाहेबांचा फोटो पकडतात, जे संविधान पकडतात आणि जे हातामध्ये राष्ट्रध्वज पकडतात ते दहशतवादी नाही होत. एवढा फरक बावनकुळे साहेबांना नक्की करून देईन मी.
Thank you.
सावकाश.